Pusad Khandala रोडवर झाडे कोसळल्याने वाहतूक ठप्प. मालवाहू ट्रकचा दरीत कोसळून अपघात. आज दिनांक 10 जून 2025 रोजीच्या संध्याकाळच्या सुमारास पुसद शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने थैमान घातले आहे. यामध्ये पुसद शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठे झाडे कोसळले. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागाला मोठा तडाखा बसल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. आज झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे खंडाळा घाटातील झाडे मोठ्या प्रमाणावर कोसळल्याने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. सदर व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टरित्या दिसून येत आहे. तर एका मालवाहू ट्रकचा, ज्याचा वाहन क्रमांक TG 01 T 1215 असा आहे, या वाहनाचा सुद्धा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. परंतु हा अपघात घाटात कुठे झाला आणि यात जीवितहानी झाली आहे का याबाबत माहिती अद्याप मिळालेली नाही. या अपघाताचाही व्हिडिओ बातमी शेवटी दिसून येईल. आता जेवढे प्रेक्षक आपली बातमी बघत आहेत, जर आपल्या भागात सुद्धा नुकसान झाले असेल तर 7350398230 या व्हॉट्सअप नंबरवर व्हिडिओ आणि फोटो पाठवावे. पुढील भागाकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.
पोलीस स्टेशन इथे तेवढा खाली गेलं गाड्या तो पोलीस स्टेशन दिसते, तरी बी काही येईना गाडी पोलीस.